नमस्कार मित्रांनो, पु. ल. देशपांडे म्हणजे महाराष्ट्राचं दैवत. आमच्या पुस्तकप्रेमी समूहामध्ये एक ज्येष्ठ साहित्यिक आहे अशोक हवालदार म्हणून, बंगळुरू इथं असतात. तर त्यांनी पुलंची आजच्या काळात एखाद्या व्यक्तीशी भेट झाली तर काय घडेल या विषयावर एक कथा लिहिण्याची स्पर्धा घेतली होती आमच्या समूहात. त्यामध्ये प्रथम क्रमांकाची ठरलेली कथा सचिन देशपांडे यांनी लिहिलेली मी आपल्या रंगगंधच्या रसिकांच्यासाठी सादर करत आहे. एक अखंड बेल वाजते दाराची आणि पु ल दार उघडतात. एक अनोळखी इसम, पुलंच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव, त्याच्या चेहऱ्यावरचा मूळ गोडपणा अडून किंचितसा डोकावतोच आहे. अहो हो हो हो, बेलवर बोट ठेवून असं विसरून जाऊ नये. <laughs> त्यातही ती जर दुसऱ्याच्या घरची असेल तर अगदीच चूक. PL आहेत का? त्यांना जरा भेटायचं होतं. बरं बरं बोला, मीच तो. तुम्ही? अहो हो, का बरं, काही शंका? <laughs> हो म्हणजे वाटत नाही तुम्हीच ते असं, पण म्हणजे मी तुम्हाला त्या राज, दिलीप, देव यांच्या पंक्तीतला कोणी वाटलं होतं की काय? हं? <laughs> नाही नाही, अगदी तेवढे नाही, पण जरा तरी किमान शब्दात कमाल अपमान करताय. हं, कुठून आला असाल तुम्ही हे वेगळं सांगायची गरज नाही तुम्हाला. काय बोलू यावर? <laughs> तुमचंच म्हणजे तुम्ही तेच असाल तर एक वाक्य सांगतो इथे. माणूस निरुत्तर झाला तरी हरकत नाही, पण निष्प्रश्न झाला की संपलाच. अरे देवा, म्हणजे अजूनही तुम्हाला संशय आहेच तर. <laughs> मग आता काय करू? आमच्या कुटुंबाला बाहेर बोलावून एखादा उखाणा घ्यायला सांगू का? हं, पटेल? नको नको, त्यांना बाहेर बोलवू नका उगीच, पण मला आत यायला सांगूच शकता की. <laughs> या या या, आत या, आणि अगदी मोकळेपणानं बसा. पण तरीही आपल्या येण्याचं प्रयोजन कळतं तर इथे मी तुमच्याच एका वाक्याचा उपयोग करतो. रात राणीचा सुगंध पलंगावर लोळता लोळता तुम्हाला घेता येतो, पण तुळस वृंदावनातच राहते, तिच्या पुढे आपल्यालाच उभं राहावं लागतं. म्हणूनच तुमच्या पुढ्यात मी उभा ठाकलो. बापरे, अहो मी सहजच असं काहीतरी लिहून जातो, ते इतकं काही मनावर घ्यायचं नसतं. हं, एकाऐवजी फार तर 2-3 वेळा वाचायचं, पण नंतर सोडून द्यायचं.
आमच्या हिला आधी हेच सांगायचं होतं, पण नाही ऐकलं हिनं कधीच माझं. फार गुंतून जायची एखाद्या पुस्तकात, विशेषतः तुमच्या पुस्तकांमध्ये. गुंतून जायची म्हणजे? आता कोणी दुसरा लेखक आवडायला लागलाय की काय त्यांना? अहो, त्यात काहीच वावगं नाही. आता आमच्या कुटुंबाला नाही का GA Mardhekar जास्ती आवडतात माझ्याहूनही. त्यामुळे इथे घरीच वाली नाही तर दारी कोणी उरला काय न उरला काय, मी काय करणार त्याला? नाही हो, तसं नाही. आमची ही अगदी शेवटपर्यंत लॉयल होती तुमच्याशी, पण शेवटच इतका अनपेक्षित झाला ना तिचा की तिची शेवटची इच्छा मी पुरी करू शकलो नाही. अरे रे, खरंच माफ करा हं, चुकलोच मी जरा हे विचारून. जे हो, त्यात काय, वर्ष झालं की तिला जाऊन. अच्छा, मला वाटलं की हे अलीकडेच काही. पण मग त्यांची शेवटची इच्छा काय होती? तुम्हाला भेटायची, किंबहुना तुमच्या पुढ्यात येऊन तुम्हाला डोळे भरून पाहायचे. <laughs> आणि दुसरं काय करू शकणार होती ना ती? असं काही नाही अहो, त्या आल्या असत्या समोर तर गप्पा मारल्या असत्या आम्ही. मूकबधीर होती होती, सगळं काही मनाने ऐकायची आणि डोळ्यांनी बोलायची. कशा मारल्या असता तिने गप्पा तुमच्याशी? खरंय. हे घ्या, भांड्यातलं पाणी प्या आणि ते डोळ्यात जमा झालेलं पाणी सुद्धा परतवून लावा. मला भयंकर अस्वस्थ होतो कोणाच्याही डोळ्यात पाणी बघून. म्हणूनच तर मी कायम हसवत आलोय लोकांना. डोळे भरतातच हो जेव्हा केव्हा कधी तिचा विषय निघतो ना. तुम्ही नाही का म्हणत, जुन्यात आपण रमतो. स्मृतीचे पानं उलटायला बोटांना डोळ्यातलं पाणी लागतं. मग त्या स्मृती सुखाच्या असोत वा दुःखाच्या. बरं, पण त्या हयात असताना त्यांना मला भेटायला का नाही घेऊन आला? कारण मी प्रचंड जळायचो, चरफडायचो तुमच्यावर. अहो, कोणाला आवडेल आपली बायको कोणा परपुरुषाच्या इतकी प्रेमात असलेली? हं, भीती वाटायची मला. तुमच्या भेटीला आणली तिला आणि तुम्ही तसेही तिला आवडायला लागलात तर? तसेही? अच्छा, म्हणून मगा मला बघून चमकलात का? अरे अरे अरे, हा हा, असं आहे होय दिसायला, मग काहीच हरकत नव्हती. असं असं काहीतरी मनात आलं का तुमच्या? <laughs> <laughs> अगदी असंच काही नाही. आणि तसंही तुम्ही कुठेतरी हे म्हटलेलंच होतं की घड्याळाचं काय आणि माणसाचं काय, आतलं तोल सांभाळणारं चाक नीट राहिलं की फार पुढेही जाण्याची भीती नाही आणि फार मागेही पडण्याची भीती नाही. त्यामुळे तुम्ही फक्त गमजा मारणारे नसणार याचा साधारण अंदाज होताच मला. बरं, ते एक असू दे, पण अहो माझ्या प्रत्येक पुस्तकावर माझा फोटो असायचा की, म्हणजे पूर्ण नाही तरी सुद्धा शीतावरून भाताची परीक्षा करता आलीच असती की तुम्हाला. पण मी बघूच शकत नव्हतो ना तुमचा फोटोही. अरे बापरे, एवढा? नाही हो, तुम्ही मला माझ्या इथे येण्याचं प्रयोजन विचारलं मला आणि मी सांगितलं की माझ्या हिला तुम्हाला डोळे भरून पाहायचं होतं, मग त्यासाठीच तर आलोय आणि मगापासून तेच तर करतोय. म्हणजे तुम्हाला डोळे भरून बघतोय माझ्या हिच्या डोळ्यांनी. काय? आपल्या अंध नवऱ्याच्या नावे स्वतःचे डोळे करून गेली होती बायको जाताना, शब्दशः मूकपणे. त्यामुळे आता तुमच्या बरोबर बसलेला जरी मी असलो ना तरी माझ्या अंतर्गत कायमची बसलेली असते माझी ही. ती तिच्या डोळ्यांनी बघतीये तुम्हाला. अरे बस अजून थोडा वेळ, ते पारणं फिटणं वगैरे जे काय असतं ना ते एकदा झालं की मी जाईन इथून. पुलंनी जागचं उठून त्या इस्माचा हात आपल्या हातात घट्ट पकडला, स्वतःच्या कपाळी लावला आणि त्यांच्या लक्षात आलं की हा इसम पापण्यांची उघडझाप सुद्धा ते क्वचितच करतोय. शहारा आला पुलंच्या अंगावर, कारण इतक्या वर्षात आज पहिल्यांदाच त्यांचा कोणी चाहता त्यांच्याशी फक्त डोळ्यांनी भरभरून बोलायला आला होता. धन्यवाद.